बँकमध्ये हातचलाखी करून लोकांची आर्थिक फसवणूक करणारा अट्टल गुन्हेगार स्थानिक शाखेच्या जाळ्यात. सविस्तर बातमी अशी की, फिर्यादी सौ. रंजना दिगांबर वाघाडे, राहणार बाभुळगाव बोबडे, तालुका देवळी हे दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी पुलगाव येथील बँक ऑफ इंडिया येथून बचत गटाचे 40,000 रुपये काढून व ते पैसे बँकेतील एका खुर्चीवर बसून मोजत होते. तेव्हा एका अनोळखी इसम त्यांच्या जवळ आला व पैसे बँकेतील मोजण्याच्या बहाण्याने पैसे त्याने स्वतःजवळ घेतले व हाताखाली करून परस्पर 16,000 रुपये घेऊन गेला. त्यानंतर फिर्यादीने पैसे मोजले असता त्यामध्ये 16,000 रुपये कमी मिळून आल्याने दिनांक 21 फेब्रुवारी रोजी पोलीस स्टेशन पुलगाव येथे रिपोर्ट दिल्यावरून 172/2024, कलम 406, 420 भादवी अन्वये गुन्हे नोंद करण्यात आला असून सदरील गुन्हा पुलगाव पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आला आहे. ABS न्यूजसाठी सुरेशजी भगत, समुद्रपूर, वर्धा.